जसे उत्तम आरोग्यासाठी संतुलित आहार आणि नियमित व्यायाम आवश्यक असतो, तसेच नियमित आणि पुरेशी झोपही तितकीच महत्त्वाची आहे. झोपेमुळे मेंदूला आवश्यक विश्रांती मिळते आणि त्यामुळे मेंदू अधिक सक्रिय होतो. मेंदूची कार्यक्षमता वाढते, स्मरणशक्ती तल्लख होते आणि विचारशक्ती सुधारते. पुरेशी विश्रांती घेतल्याने शरीराचा थकवा कमी होतो, मनावरील ताणतणाव हलका होतो, उत्साह वाढतो, बुद्धी सजग राहते, तसेच शरीराचे तापमान आणि रक्तदाब संतुलित राहण्यास मदत होते. याच कारणामुळे दुपारची वामकुक्षी आरोग्यासाठी उपयुक्त असल्याचे वैज्ञानिक संशोधनातून सिद्ध झाले आहे. नॅशनल स्लीप फाउंडेशनच्या अभ्यासानुसार वामकुक्षीचे मुख्यतः तीन प्रकार मानले जातात. झोप येण्याची शक्यता लक्षात घेऊन आधीच थोड्या वेळासाठी घेतलेली विश्रांती म्हणजे प्रेपरेटरी नॅप. अचानक आलेल्या तीव्र थकव्यामुळे काम करणे अशक्य झाल्यावर पूर्वनियोजन न करता घेतलेली वामकुक्षी इमर्जन्सी नॅप म्हणून ओळखली जाते. तर दररोज ठराविक वेळ काढून नियमितपणे घेतली जाणारी वामकुक्षी हॅबिच्युअल नॅप म्हणून ओळखली जाते. लहान मुलांपासून ते वृद्ध व्यक्तींपर्यंत अनेकांमध्ये अशी सवय सामान्यपणे आढळते. भारतामध्ये वामकुक्षी घेण्याची परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. जगातील अनेक देशांमध्येही दुपारच्या विश्रांतीला महत्त्व दिले जाते. उदाहरणार्थ, स्पेनमध्ये वामकुक्षीला सिएस्ता असे म्हटले जाते. काही पाश्चात्य देशांमध्ये मात्र ही सवय फारशी प्रचलित नाही. संशोधकांच्या मते अशा ठिकाणी मानसिक तणाव, नैराश्य, उच्च रक्तदाब आणि हृदयविकार यांसारख्या समस्यांचे प्रमाण तुलनेने जास्त आढळते. त्यामुळे वामकुक्षी ही केवळ सवय नसून आरोग्य टिकवण्यासाठी उपयुक्त उपाय मानला जातो. वामकुक्षी घेताना तिचा कालावधीही महत्त्वाचा ठरतो. साधारण वीस मिनिटांची वामकुक्षी मेंदू सक्रिय ठेवण्यास आणि स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करते. वीस ते तीस मिनिटांची विश्रांती कामातील चपळता आणि कार्यक्षमता वाढवते. तीस मिनिटांपासून एका तासापर्यंतची वामकुक्षी निर्णय क्षमता सुधारण्यास उपयुक्त ठरते. तर एक ते दीड तासांची वामकुक्षी शरीरातील संपूर्ण थकवा दूर करून मेंदूला पूर्णपणे नव्याने ऊर्जा देण्याचे काम करते. योग्य वेळेत आणि योग्य कालावधीसाठी घेतलेली वामकुक्षी ही आरोग्यपूर्ण जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग ठरू शकते. नियमित, संतुलित आणि शिस्तबद्ध वामकुक्षीमुळे शारीरिक व मानसिक आरोग्य दोन्ही टिकवणे शक्य होते.